जय जिजाऊ जय शिवराय तुमचं आमचं नातं काय जय जिजाऊ जय शिवराय समस्त मराठा बहुजन बांधवानो मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय युगपुरुष पुरुष जी खेडेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक अर्जुनराव सर यांच्या संकल्पनेतून संभाजी ब्रिगेडचे महासचिव सौरभदादा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली ही मराठा जोडो जिजाऊ रथ यात्रा आपल्याकडे आलेली आहे महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात कोपऱ्यात समता बंधुता एकोपा सर्व जाती धर्माच्या लोकांना एकतेच्या सूत्रात जोडण्यासाठी ही जिजाऊ रथ यात्रा अठरा मार्च रोजी वेरुळ येथून निघून एक मे दोन हजार पंचवीस रोजी लाल महाल पुणे येथे समारोप होणार आहे बंदवारी भगिनीनो महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र संत महंतांचा महाराष्ट्र या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये समतेचा विचार संत महापुरुषांनी फेरला आणि म्हणून आजही महाराष्ट्रातला इथला अठरा पगड बारा भरून धार पुण्या गोविंदान आपल्या गावामध्ये वस्तीमध्ये अतिशय आनंदानं राहत आहे जीवन जगत आहे शिवरायांनी खुल्यांनी शाहूजींनी बाबासाहेब आंबेडकरांनी बांधलेल्या एकोप्याच्या सूत्रात हा अकरा पगड बारा मुलगेदार मराठा बहुजन समाज अतिशय आनंदात एकमेकाच्या सुख दुःखात गुन्या गोविंदानं नांदत आहे परंतु आजची भीषण परिस्थिती पाहिली महाराष्ट्रातील तर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल महाराष्ट्र आज दंगल दृश्य आपल्याला दिसायला लागलेला आहे गुन्या गोविंदानं नांदणारा ना हा अठरा पगड बारा मुलगेदार मराठा बहुजन समाज या प्रत्येक जातीमध्ये देश ता काम काही विघ्न संतोषी माणसं करीत आहे आणि म्हणून शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी दिलेल्या समतेचा न्यायाचा बंधुत्वाचा संविधानाचा जागर करत ही जिजा यात्रा आपल्या गावामध्ये आलेली आहे मराठा सेवा से, मराठा सेवा से,